ते बिहारमध्ये एनडीए आघाडीला मिळालेला आहे. दुसरीकडे आघाडीमध्ये जर आपण पाहिलं तर 50 पेक्षा अधिक आमदार कमी जे निवडून आलेले आहेत.
असं आहे, बिहारनी मोठी चपकार ही Congress आणि त्यासोबत जेवढे घटक पक्ष आहेत त्यांना चांगल्या प्रकारे मारलेली आहे. आज तुम्ही पाहिलं एनडीएचे बहुमत आणि प्रचंड बहुमताने मोदीजींचा चेहरा, अमित शहाजींचा चेहरा आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा स्टार प्रचारक होते. आज मोदीजींवर विश्वास ठेवून, अमित शहाजींच्या रणनीतीवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं एनडीएला बहुमत मिळालेलं आहे आणि Congress चं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जेव्हा आरडाओरडा चालू होता त्या आरडाओरडामध्ये Congress आहे, उबाठा गट आहे उद्धव ठाकरेंचा, राज ठाकरे आहे, अनेक अशा गटांनी वारंवार ईव्हीएम मशीनचा उदो उदो करून जेव्हा जेव्हा आरोप केले त्या सगळ्यांवर चपकार बसवण्याचं काम हे बिहारच्या जनतेने केलेलं आहे की लोकशाहीचा विजय, लोकहिताचा विजय आणि भाजपने केलेले कामं हे जमिनीपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेले आहे. त्या सगळ्या लोकांनी डोक्यावर घेऊन खऱ्या अर्थानं एनडीएचा विजय केलेला आहे, मोदी यांच्या विचाराचा विजय केलेला आहे आणि यासाठी मी मनापासून बिहारच्या जनतेचं अभिनंदन करीन. आणि आता तरी उद्धव ठाकरेंनी थोडं सुधारलं पाहिजे. आता तरी राज ठाकरे असो, उद्धव ठाकरेजी असो, शरद पवार गट असो, Congress असो, आज खऱ्या अर्थानं पूर्ण देशामध्ये हे ठरलेलं आहे की या देशाचा जर कोणी पप्पू आहे तो राहुल गांधीच आहे आणि महाराष्ट्राचा जर पप्पू आहे तो आदित्य ठाकरे आहे. अशा प्रकारचं बिहारच्या जनतेने यांना चांगल्या प्रकारे जागा दाखवली आहे. म्हणून खोटा प्रचार करून, ईव्हीएम मशीनचा खोटा प्रचार करून कुठंतरी राजकीय रोट्या शेकल्या नाही पाहिजे, लोकतंत्राचा लोकशाहीचा आदर केला पाहिजे, अशी उद्धव ठाकरेंना माझी सलाह आहे.
तो याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर होणार का? राज्यात आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत.
स्थानिक स्वराज्याचे election जे आहे, आता तुम्ही बघितलं नगरपंचायत नगरपालिकेचे election लागलेले आहे. येणाऱ्या याच रिझल्टमध्ये वन साईड या ठिकाणी संपूर्ण नगरपंचायत नगरपालिका निवडून येईल. त्यानंतर महानगरपालिका आहे, mumbai महानगरपालिकेमध्ये सुद्धा ऐतिहासिक विजय हा भाजपचा होईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, तो सुद्धा रिझल्ट ऐतिहासिक राहणार आहे. म्हणून यांनी आता खऱ्या अर्थानं ज्या विचारावर उद्धव ठाकरे चालत होते त्या खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार महाराष्ट्रामध्ये देशामध्ये मोदीजी चालत आहे, देवेंद्र फडणवीस साहेब चालत आहे बाळासाहेबांच्या विचारावर. त्या ठिकाणी अमित शहाजींची रणनीती देशामध्ये बाळासाहेबांच्या विचाराची आहे आणि पूर्णपणे उद्धव ठाकरे आता हे 10 जनपद सोनिया गांधी राहुल गांधींच्या विचारावर चालत आहे. म्हणून मला असं वाटते जी परिस्थिती Congress ची बिहारमध्ये झाली आहे तीच परिस्थिती उबाठाची महाराष्ट्रामध्ये राहील, ती मनसेची राहील आणि तीच Congress ची राहील, त्याच्यामध्ये कुठली शंका नाही.